जय श्रीकृष्ण. कशा आहात माऊली? छान आहात ना? आपल्याला वाटत असाल ह्या ताई कृष्णच का म्हणतात, जय श्रीकृष्णच का म्हणतात. पण बघा, कृष्ण नाम आहे ना, आकर्षण करतो, खेचतो आपल्याकडे. म्हणून मला खूप कृष्ण आवडतो, मनाभावातून कृष्ण आवडतो. असं वाटतं त्याच्या लीळा किती सांगू, त्याचं नाम किती घेऊ. रामनामामध्ये वैराग्य आहे आणि संसारिक माणसं वैराग्याकडे पटकन वळत नाही, म्हणून आपलं कृष्ण नाम सोपं. दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदशा निमाली दारिद्र्याची. हरी कृपा होता, हरी कृपा होता, भक्ता निघती द्वंद्व, नाचती स्वानंदे हरिरंगी. देव भक्त दोन्ही, देव भक्त दोन्ही एक रूप झाले, मुळीचे संचले जैसे तैसे. पाजळली ज्योती कापुराची वाती, ओवाळिता आरती भेदनुरे. एका जनार्दनी, एका जनार्दनी कल्पची मुराला, तोची हरी झाला ब्रह्मरूप. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदशा निमाली दारिद्र्याची. जशी गरिबाची मुलगी श्रीमंताच्या घरी दिली तर तिची अवदशा फिटून जाते, तिला कशाचीच गरज राहत नाही. तसं आपण हरिभक्ती केली आणि भगवंतानं जर आपल्यावर कृपा केली तर आपल्याला ही कशाचीच गरज राहत नाही. एकनाथ बाबा म्हणतात, मनुष्याने मनुष्याकडे मागायचंच नसतं. कारण बघा, द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य हे एकाच गुरुकुलात शिकलेले आहेत. जसं कृष्ण सुदामा कसं शिकले होते तसं द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य. द्रोणाचार्याची गरिबी होती आणि द्रुपद राजा खूप श्रीमंत होता. द्रोणाचार्याला बाळ झालं होतं अश्वत्थामा. तो दूध मागत होता. त्याच्या आईनं काय करावं, पाण्यामध्ये पीठ कालवावं आणि त्या अश्वत्थामाला प्यायला द्यावं. द्रोणाचार्याला वाटलं वाईट वाटलं आणि बोलला का मी माझा गुरुबंधू आहे द्रुपद राजा, मी त्याच्याकडून एक गाय आणतो. म्हणून द्रोणाचार्य द्रुपद राजाकडे गेले. द्रुपद राजाकडे गेले आणि जाऊन सभेत बसले. त्याचा आदर सत्कार केला नाही, राम राम नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, आणि उलट वाईट बोलत होते द्रुपद राजा. द्रोणाचार्याला राग आला. द्रोणाचार्यानं काय केलं, असा पण केला का मी असा एक शिष्य तयार करील, द्रुपद राजाला माझ्या घरी बांधून आणायला लावन, असा पण केला. तो शिष्य कोण आहे आपल्याला माहिती आहे का? अर्जुन. माणसाने माणसाकडं कधीच मागू नये, कारण त्याच्या मुखातून निंदाच ऐकू येते. गरीब असन तर त्याची हेटाळणीच होती, कधी त्याला चांगलं बोलणार नाही श्रीमंत. म्हणून ध्यानात घ्या, घरात चटणी भाकर खावी पण कोणाकडं हात पसरू नये. मग मागायचं कसं आणि कोणाकडं मागायचं? सुदाम्यासारखं मागावं श्रीकृष्णाकडं, तेव्हा तो भगवंत कृपा करील आणि आपले संकट निवारण, तेव्हा आपली अवदशा नाहीशी होईल. माणसाकडं मागून होत असती का? नाही नाही, शक्यच नाही. तसं हरी हरी म्हणून हरीची कृपा होती आणि तेव्हा भक्ताची अवदशा निघून जाती आणि देव भक्ताला जवळ घेतो. हरी कृपा होता भक्ता निघती द्वंद, नाचती स्वानंदे हरिरंगी. हरीची का कृपा झाली का भक्ताला एवढा आनंद होतो का त्याला त्याचं वर्णन पण आपण करू शकत नाही भक्ताचं, का एवढा आनंद होतो भक्ताला आणि नाचायला लागतो, त्याचं पोटच भरून जातं आणि नाचायला लागतो हरिरंगी, हरीचं नाम घेत, त्याला दुसरं काहीच समजत नाही. शबरीसारखं. शबरीला कळलंच नाही मी उष्टी बोरं देते म्हणून, तिला कळलंच नाही, ती हरीच्या रंगात रंगून गेली होती. म्हणून कोणाच्या रंगात रंगावं हे पण मनुष्याला कळलं पाहिजे. अरे इदुऱ्या घरच्या पातळ कण्या खाल्ल्यात वरपू वरपू, त्याला काहीच भेदभाव नाही. तो लहान श्रीमंत बघत नाही, गरीब श्रीमंत बघतच नाही.
त्याला फक्त आवड पाहिजे, भक्ती आणि प्रेम पाहिजे, बाकी काय नाही लागत. आपल्यामध्ये तेच नाही, भक्ती आणि प्रेम नाही, म्हणूनच हा मनुष्य वाया चाललेला आहे. आपण एवढं समजतं आपल्याला याच्या घरात काय चालू आहे आणि त्याच्या घरात काय चाललंय, तो किती श्रीमंत झाला आणि मी काय केलंय, त्याला कसं खड्ड्यात घालायचं हे समजतं, बाकी आपल्याला काहीही समजत नाही. एकदा हरीच्या रंगात रंगून बघा ना, कसं वाटतं ते. नामदेवाच्या कीर्तनात भगवंत नाचत होते. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग, नाचता नाचता गळाला देवाचा पितांबर. अरे त्याला कशाचंच भान राहत नाही, एवढा तो तल्लीन होतो. फक्त भक्त त्याच्यासारखा पाहिजे आणि त्यांनी कृपा करायला पाहिजे भक्तावर. आपण काय करतो जन्मात येऊन, काय काय केलं आपण सांगा. आपण जन्माला कधी आलो तेव्हापासून आपण काय केलं, केलं का काही? नामस्मरण घेतलं, कधी त्याची पूजा केली, कधी नामदेवासारखा प्रयत्न करून बघितला का? नैवेद्य घेऊन जायचा, कधी शबरीसारखे बोर द्यायचा प्रयत्न केला का? काय केलं आपण? आपलं किती आयुष्य राहिलेलं आहे पुढे समजतंय का आपल्याला? आपण लक्ष देत नाही ना, म्हणून तो पण लक्ष देत नाही. तो म्हणतो चालू दे साल्या, कर, तुला काय करत राहायचंय ते कर. जसं टीचर मुलाला शिकवते, चूक की बरोबर ती सांगत नाही, चालू दे, कर, कर अभ्यास, फक्त ती शिकवायचं काम करते. पण चूक बरोबर कधी समजतं? परीक्षा झाल्याच्या नंतर, रिझल्ट लागल्यावर समजतं, तोपर्यंत समजत नाही. तसंच आहे आपलं. तो भगवंत आपल्याला शिकवायचा प्रयत्न करतो, पण आपण जर चुकीचे उत्तर दिली तर आपल्याला रिझल्ट लागल्यावरच समजणार, तोपर्यंत नाही. मग तो मुलगा म्हणतो रिझल्ट लागल्यावर, अरे मला हे तर प्रश्न माहिती होते. तसं आपलं होऊ नये म्हणून आत्ताच भगवंताचं नामस्मरण करायचं, तेव्हा हरीची कृपा आपल्यावर होईल. हरी कृपा होता भक्ता निगती द्वंद, तेव्हा हरी आपल्याला कळेल. देव भक्त दोन्ही एक रूप झाले, मुळीचे संचले जैसे तैसे. देव आणि भक्त एकरूप होण्यासाठी काय लागल हो? काय लागल सांगा ना. हां, हरिनाम, हरिनाम लागणार ना. हां बरोबर. आपण घेतो का? किद्दा घेतो?
किती वेळा घेतो दिवसातून आपण हरिनाम? एकदाही नाही, नाही घेत. मग आपल्याला देव आवडत नाही का? आवडतो. कधी आवडतो? दुःख आल्यावर. आता नाही आवडत. सुखामध्ये कोणीच घेत नाही. दुःख आलं की उलट त्याला नावं ठेवतात, देवानं आमचं काय बरं केलं, मी काय एवढी वाईट होतो का? बोलतो की नाही? अरे पण त्याचं तरी काहीतरी कर ना, घे ना हरिनाम. तुला मोक्ष आवडतच नाही ना, तुला देव आवडतच नाही ना, म्हणून तर तू इकडं चाललास नरकाकडं. कोणाकोणाला आवडतो नरक? कोणालाच नाही. मग नरक आवडत नाही तरी पण त्या वाटेने का जाता? नाही जायचं ना, नाही जायचं त्या वाटेने. ही सरळ वाट आहे ना, हा सोपा मार्ग आहे ना, हरिनामाचा सोपा मार्ग आहे ना, मग त्या मार्गानं चला ना. तुम्हाला जर नरक आवडत नाही, मग देव आवडतो तर देवाच्या मार्गाने का नाही चालत? काही भक्त असे असतात, समोरचं काय सांगतंय ते पोटात साठवून ठेवते, आणि काही काही इकडून तिकडे गेले वारे, नळी फुंकली सोनारे, तशी गत असती. पण बाबांनो, देवाला आणि भक्ताला जर एकरूप व्हायचा असेल ना आणि कायमचं एकमेकात मिसळायचं असेल ना, तर हरिनाम घ्यावंच लागणार आहे, हे नक्की आहे. पाजळली ज्योती कापुराची वाती, ओवाळिता आरती भेद नुरे. पाजळली ज्योती, आपण ज्योत लावली, कशाची लावली? कापुराची. कापुराची ज्योत लावली तर काय उरतं व मागे? उरतं का काही? काहीच नाही. आणि कापसाची वात लावली तर काय उरतं? त्या कापसाच्या वातीचा वळ जसाच्या तसा असतो, असतो ना? तसं संत आणि देव, जे खरे संत असतात ते कापरासारखे असतात, त्यांचं मागं काहीच उरत नाही, ते एकरूप होतात. आणि आपण देह टाकून देतो त्या वातीसारखा. पण संताला देह टाकायची गरज नाही. बघा ना, एकनाथ बाबा, ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताबाई, तुकाराम महाराज, कुठे देह ठेवला त्यांनी? नाही ठेवला. पाजळली ज्योती कापुराची वाती, ओवाळिता आरती भेद नुरे.
काहीच भेद राहत नाही. हरी तेथे संत आणि संत तेथे हरी, आणि ऐसे वेदचारी बोली जाती. चार वेदानं सांगितलेलं आहे का संत आणि देव वेगळा नाही, भेदच नाही त्यांच्यामध्ये. एका जनार्दनी कल्पची मुराला, तोची हरी झाला ब्रह्मरूप. काय म्हणतात एकनाथ बाबा? कल्पपर्यंत तो हरीच राहतो आणि ब्रह्मरूप होतो. त्याला जन्म घ्यायची गरज नाही आणि मरायची पण गरज नाही. असे संत आहेत. जन्म मरण कोणाला चुकले? कोणाला चुकत नाही. जो जन्माला आला तो मरतो. इंद्र एवढा मोठा तरी पण पुण्याची पाहुटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका. इंद्राला पण खाली यावं लागतं आणि तप करून नंतर तो स्वर्गाचा राजा इंद्र होतो. एकनाथ बाबांनी एवढ्या सोप्या भाषेत सांगितलंय, फक्त हरिमुखी गाता हरपली चिंता, तया नाही मागुता जन्म घेणे. सांगा, इंद्रापेक्षा आपण मोठे होतो ह्याचा विचार करा आधी. हा जीव भगवंताचं नामस्मरण केलं तर तरुण जातो. ही संतांची गाही आहे. संत सांगतात तरी पण आपण लक्ष देत नाही. आपण काय म्हणतो, अरे ते देव होते, ते संत होते. अहो होते संत, आपण पण व्हा ना संत. त्यांच्याकडं कुठं धनसंपत्ती होती? अहो होती, त्यांच्यासारखी तर धनसंपत्ती आपल्याकडे नाही. काय त्या संपत्तीचा गर्व करता? त्यांच्याकडं एवढं मोलाचं ज्ञान, एवढे मोलाचे ग्रंथ त्यांनी लिहून ठेवलेत, हीच किती मोठी संपत्ती आहे. त्यांना कशाची कमी होती? ह्या संतांजवळ धनसंपत्ती नव्हती असं म्हणणारे खरंच मूर्ख आहेत. अहो त्यांच्यासारखी तर धनसंपत्ती नव्हती, त्यांच्याकडं ज्ञान बी होतं, सगळं. ज्ञानेश्वर माऊलीकडं पण होतं, पण दाखवलं नाही. काय नव्हतं हो? रेड्याच्या मुखातून वेद बोलवणारा माऊली आणि त्याच्याकडे धनसंपत्ती नव्हती. त्यांना ते विटाळ मानत होते धनसंपत्तीला, म्हणून ते त्याच्या मागं लागत नव्हते. नामदेवानं वंजूळ भरपरीस काढून दिले होते भागवताला चंद्रभागेतून. नव्हती धनसंपत्ती? होती, पण ते विटाळ मानत होते, त्यांना आवडत नव्हती. जर मी त्याच्यात गुरफटलो तर माझा भगवंत इसरल, म्हणून ते त्याला तुच्छ समजत होते. आणि काय सांगता?